स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव व राष्ट्रीय क्रीडा दिन याचे औचित्य साधून कला, क्रीडा व दूत फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने क्रीडारत्न गौरव पुरस्कार 2022साठी अमरावती भागातून एकमात्र असे अमरावती जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रात सर्वपरिचित सेन्साई सोनल रंगारी यांना नुकताच देवनगरी इंग्लिश स्कूल, जिल्हा जालना येथे भव्यदिव्य अशा कार्यक्रमामध्ये क्रीडारत्न गौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रातील पारंपरिक खेळात विशेष कार्य करणारे क्रीडा शिक्षक, प्रशिक्षक यांना एका विभागातून एक याप्रमाणे मूल्यांकन गुणांना त्यांच्या आधारे हा पुरस्कार दिला जातो. विद्यार्थ्यांना विविध खेळाचे मार्गदर्शन करून त्यांच्याकडून सतत सराव करून घेणे, त्यांना राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय क्रीडा स्पर्धेत अनेक असे पदके मिळवणारे अनेक खेळाडू घडवल्याबद्दल, राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे नाव लौकिक केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पुरस्कार हा राष्ट्रीय अध्यक्ष ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनचे शब्बीर अन्सारी, जिल्हाधिकारी रवींद्र पिडकर, जिल्हा क्रीडा अधिकारी जालनाचे अरविंद विद्यासागर, कार्यक्रमाचे अध्यक्ष बबन सोरटी, प्रमोद तोतला, मुख्याध्यापिका गायत्री सोरटी, आनंद बडी आणि मुख्य आयोजक शेख चांद यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.